नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आता छान मस्त रेडी झालेली आहे. छान ओढणीचा ड्रेस वगैरे घातला आहे आणि कन्हैया म्हणजे आपली बा कृष्णाच्या छान असे कानातले घातले आणि आमचे आहो पण रेडी आहेत. आणि आता रात्रीचे वाजलेत अकरा. तर तुम्ही विचार करताल अकरा रात्रीचे अकरा वाजता एवढं कुठं चालले, तर कॅप्शनवरनं का आलंच असेल तर आम्ही चाललो आहे गणपती बघायला. आता एवढ्या रात्रीचं का, तर पुण्यात रात्रभर गणपती चालू असतात, सगळे देखावे बघता येतात, सगळं बघता येतं. मोस्टली स दिवसभर खूप जास्त गर्दी असते आणि जास्त गर्दी असली की नीट पाहता येत नाही, खूप लोटालोटी होती, इतकी प्रचंड गर्दी असते. तुम्ही रील्सवारे वगैरे बघतच असताल व्हिडिओ. पण सगळ्यात महत्त्वाचं लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर नक्की करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि बघूया आता तुम्हाला पण माझ्यासोबत पुण्यातले सगळे गणपती दाखवते, आम्ही कुठे कुठे जातोय, त्यासाठी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करायचं. चला, आमचे आहो पण तुम्हाला आता पुढे दिसतील आणि आमच्यासोबत कोण कोण येणार आहे ते देखील तुम्हाला पुढे दिसेलच. तर आता डायरेक्ट गाडीत बसल्यानंतर तुम्हाला दाखवते. खरे आम्ही पोहोचलेलो आहोत, पार्किंगला गाडी लावलेली आहे आणि रात्रीचे वाजले सव्वा बारा. आणि हे सारे दोन मेंबर आणि हे माझा नेहमीचा मेंबर माझ्यासोबत आहे. आणि इथं माझा गळा कापून सॉरी गळा धरून मला मारण्यात येत आहे.
इकडे इकडे आम्ही चाललोय बरोबर.
ये कुछ ज्यादा ही हो रहा है. तर चला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. आधी कुठे जातोय ते आता आम्हालाच माहिती नाही, पण सगळ्यात अगोदर मला सगळ्यात जास्त आधी काय दिसतं ते खाण्यापिण्याचं दिसलंय, तर आम्ही आधी खाऊन घेतो. वडापाव खाऊन देत नाही अजिबात. तर खूप जास्त गर्दी आहे आणि मला वडापाव खाऊन दिलेला नाहीये यांनी. डायरेक्ट म्हणले पहिला गणपतीचं बाप्पाचं दर्शन तरी घे. तर पाहू शकता रात्रीचे एक वाजलेत, पण तुम्हाला असं वाटणार नाही रात्रीचे एक वाजलेले आहेत. इकडे नाटक चाललेलं आहे आणि आता आम्ही नाटक बघतो इकडे. तर असंच आहे पुण्यात गणपती उत्सव असलं की असं रात्रभर गोंधळ चालू असतं, जसं काही यात्राच आहे. इतकी जास्त गर्दी आहे. तर पूर्ण आता मी तुम्हाला दाखवते, पूर्ण रात्रभर आम्ही सगळे गणपती पाहणार आहोत. तर इकडे पाहू शकता बलून्स वगैरे घेऊन काही काही तर मस्त लाइटिंग वाले हेअरबेल्ट लावतायत.
ठेवलंय. अहो, अहो, तुमच्यासारखी दाढी वाढवून फिरणारे आणि तुमच्यासारखा चंद्रकोर कपाळावर लावून फिरणारा प्रत्येक माणूस रस्त्याने दिसत असतो, पण तुमच्यासारखी विचार आचरणात आणणारा एकही माणूस जगात नाहीये का? अरे लोक, का चाललंय हे सगळं? का प्रत्येक आपल्यावरती अत्याचार केला जातो.
थरारक परफॉर्मन्स नंतर अंगावर काटा आला. पहिलाच परफॉर्मन्स एवढा भारी होता नाट्याचा आणि खरंच संदेश देणारा होता. आता पुढचा देखावा आणि नाटक पाहूयात पटकन. चला पटकन जाऊया. गणपती आहे, रिद्धी महागणपती. तर हे वृंदावन जे तुम्ही रिक्षा पाहिलं वगैरे असेलच, ती पूर्ण राधाकृष्णाची थीम आहे. त्याला फार गर्दी आहे. आता बघूयात आपल्याला भेटतंय का.
म्हणजे त्याला आहे एक किलोमीटरची गर्दी.
एवढी मोठी लाईन आहे, त्यामुळे आपण आतमध्ये तर काही जाण्याचे चान्सेस वाटत नाही. आता यांचं डिस्कशन चालू आहे, काय करायचंय मग.
नाही, कुठं जायचंय? कुठं जायचंय असं गर्दी बघून कुठं जाऊ असं?
हा,
चला
एक काम करू मग, पुढे पुढे बघू आणि तिथून येताना परत याच रोडने यायचंय ना, मग आपण परत जाऊ.
तो हात जोड दे.
दर्शन झाल्यानंतर आम्ही थांबलोय आता वडापाव खायला आणि मागे गर्दी बघू शकता पूर्ण. तर आता आम्ही वडापाव खाऊन घेतो. खूप जास्ती गर्दी होती. दर्शन कसं बसं घेतलंय, जसे व्हिडिओ घेता येईल तसे व्हिडिओ घेतलेत. आता वाजलेत, किती वाजले साधारण? दीड दीड वाजलेत तरी एवढी गर्दी वाढत चालली आहे, गर्दी कमीच होत नाहीये. त्याच्यामुळे आम्ही इतकं कंटाळलोय गर्दी पाहूनच, चक्कर यायला लागली गर्दी पाहून. त्यामुळे भूक लागली. हा, खूप गर्दी आहे आणि इतकी जास्त आहे ना की आपोआप दर्शन होते. इकडे आमचे वडापाव आलेले आहेत, ते खात आहेत
त्याला मसाला वगैरे नाही का?
रामफळ.
मसाला वगैरे नाही आहे?
मी तर कधीच खाल्लेलं नाही, पाहिलेलं नव्हतं. आधी एक घास खाऊन बघ कसं लागतंय,
चांगलं लागतं तिला, भारी असतं खातो.
काय लागतंय,
चव नाही त्याला काय,
पेपर खाल्ला कसं वाटतंय?
मला माहिती आहे ते.
कसं लागतंय बघू एक घास.
वा.
हा, पेपर खाल्ल्यासारखं वाटत.
अशा प्रकारे आता आम्ही मस्त गरमागरम चहा पितोय. गरम आहे, गरम आहे.
पिऊन बघ. काय गरम ठरून आली का? काय खायचं नाही.
मी हाफ.
वा वा मस्त
हा हाफ तुला घ्यायचंय का मग हाफ?
हा,
प्रकारे आमचं चहा वगैरे पिऊन झाले.
गर्दी लई कमी झाली म्हणून म्हणलं.
बऱ्यापैकी सगळे गणपती झालेले आहेत बघून. आता एक गणपती बाप्पा बघायचे राहिले ते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळकच्या तिकडे.
आम्ही आता आलो ना मगाशी.
तर तिकडे जाऊन आता तो गणपती बघतो आम्ही. पण आता तो पण आता आम्हाला बघायला भेटतो की नाही बघावं लागेल, कारण आता जवळपास वाजले अडीच पावणे तीन आणि बऱ्यापैकी गर्दी कमी करायला लागलेले आहेत. तसं रात्रभर पुणे चालू राहतं दर्शनासाठी. आणि मी इकडे बडबड करते आणि इकडे सगळ्यांची चहा पिणं चाललंय आणि मला सोडून मला कोणी चहा दिलेला नाहीये,
काय
मला कोणी चहा दिलेला नाहीये.
बस तरी उभी आहे.
बिचारे बिचारे माझा काय म्हणतात,
कुली कुली.
माझ्या जर्किंग सांभाळतायत. मजा येते रात्रीची मस्त गरमागरम वडापाव खाल्ला, चहा पिलो. पहिल्यांदा असं मी पुण्यात रात्रीचं गणपती बघते, म्हणजे मी पुण्यात इतके वर्ष राहून पहिल्यांदाच पुण्याचे रात्रीचे गणपती बघते. नाही तर मी दिवसभर म्हणजे पहाटे वगैरे येऊन असे गणपती पाहिलेले आहेत, पण असं रात्रीचं कधीच गणपती पाहिले नाही. फर्स्ट टाइम मुंबईला नाईट आउट केली होती, त्याच्यानंतर पुण्यात फर्स्ट टाइम मी नाईट आउट करते, पण खूप मजा येते, मस्त वाटतंय.
संध्याकाळी टायमाला.
चला, अजून ब्लॉग संपलेला नाही, चला.
ती पाहिजे पोरीला चांगली वाटते. पोरगा असं चालला हे करून पोली असलेलं बरं. हो ना.
बाई ग बाई बाई,
बाई नाही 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 आणला.
तिकडून चल, पुढून चल. आता बिग बॉस पण बघतो, मी तर नाही बघ. काय म्हणले तू?
चला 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 पुढे चला, चला पुढे.
तो तसा डायलॉग नाही, तो भारी डायलॉग आहे. बाई बाई.
डायलॉग भारी आहे, पण सगळ्यात वाहियत बाईचा आहे.
मी कुठे म्हणलं मला तिचा डायलॉग आवडतो, मी फक्त सांगते.
एक एक ती एक रील आहे, रील आली बरं का, तर ते पोरग त्या पोरीला नाव म्हणते, तो नाव काय आहे ग? निकी. ते फन्नीच कानाखाली वाजवते. अरे निकिता, निकिता नाव आहे माझं, निकिता.
हाच जोक सगळ्यांना सांगून सांगत बसतात हा.
हा, तुझं नाव काय आहे ग?
तुम्ही बिग बॉस. हा, माझं नाव सुष्मिता आहे.
हा, वाचले.
तुम्हाला हनुमान बघायचा का? अरे दिसतोय हा? बिचारा हनुमान बनलाय, तुम्ही पाहू शकता. एवढा रात्रीचा लहान पोरग हनुमान बनून थांबले रात्रीच्या अडीच वाजता.
कोण खायचं का तुला?
हे फुटाणे मटाणे बटाटे बटाणे सगळे सगळं सगळं.
कोण आहे?
हा व्हॅनिला धरा ना हातात.
तुला कपात घ्यायची ना?
नाही नाही ह्याच्यात मला ह्याच्यात घ्यायचं, ह्याच्यात. इथं आम्ही आईस्क्रीम खातोय. जाता जाता जे दिसेल ते सोडायचं नाही अजिबात. आपण आलो आहोत मानाचा पाचवा गणपती केसरी.
ते काय म्हणे लोकमान्य?
चला हे त्याला काहीतरी दे ना. अशा प्रकारे सगळे गणपती बघून झालेले आहेत. आता आम्ही चाललोय घरी. आणि मग असे पाहिला इथं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ना छोटी छोटी पोरं हनुमानाच्या रूपात दिसतील. बिचारे मला खूप वाईट वाटत होतं. रात्रीचे तीन वाजले, तीन साडेतीन वाजलेत आणि ते असे गेटअपमध्ये पैसे अ, कमवण्यासाठी तिथं थांबलेले आहेत. एवढं आहे का नाही हो, एवढ्या गेटअपमध्ये, ते पण रात्रीचे तीन वाजता. म्हणजे आपण किती निवांत घरी झोपतो आणि बिचारे त्या पाच दहा रुपयासाठी एवढं सजून धजून उभे राहिले. मला खरंच लिटरली खूप कसतरी वाटत होतं. आणि मी त्यांचा व्हिडिओ फोटो काढत होते तर ते स्वतःहून मला म्हणायचे, दीदी आमचा फोटो काढ, व्हिडिओ काढ म्हणून. तर अ, खूप कसतरी वाटलं, पण त्याने इतकी छान स्माईल दिली, म्हणे आमचा फोटो व्हिडिओ काढ. त्यावेळेस मी नेमकं त्याचा फोटो काढत होते, त्यामुळे मी जास्त ब्लॉगमध्ये घेतला नाही. पण आता तुम्ही क्लिप पाहिलीच असेल. तर चला, छान मस्त गणपती दर्शन झालेलं आहे. आम्हाला अभिषेक करायचा होता, पण अभिषेक सात वाजता असतो, त्याच्यामुळे काही जमलं नाही. आता आम्ही अभिषेक अ, शनिवारी किंवा रविवारी वगैरे करू. तर ओव्हरऑल ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आता आम्हाला घरी जायला साडेचार वगैरे वाजतील, साडेचार पावणे पाच.
बाळांनो.
तर चला, लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर नक्की करा. Thank you so much for watching vlog.